नमस्कार, Rp kitchen आपलं स्वागत आहे. तर मी आज वटसावित्री स्पेशल थाळी बनवणार आहे. यासाठी सुरुवातीला बटाटे उकडा ठेवायचे आहेत. तर इथे मी सहा बटाटे घेतलेले, तर धुवून घ्यायचे आहेत, मध्यभागी कट करून घ्यायचे आहेत. तर बटाटे धुवून घेतलेत सुरुवातीला, माती असते त्याला म्हणून. तर आता कुकरमध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथे रात्री भिज भिजत घातलेले वाटाणे आहेत, ते पण याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर अर्धी वाटी वाटाणे याच्यामध्ये टाकलेले आहेत भिजलेले. एक ग्लास पाणी टाकायचे. मध्यम गॅसवर दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. पीठ मळण्यासाठी चाळलेलं आहे मी. तर इथं आता बटाटे शिजलेले आहेत, गॅस बंद करायचे. साखर एक चमचा, मीठ चवीनुसार, रवा टाकायचा आहे अर्धा अर्धी वाटी आणि एक चमचा तूप टाकलेला आहे. हे सर्व मिक्स करून पीठ एकदम घट्ट असं मळून घ्यायचे. तर आता पीठ मळून झालेलं आहे, त्याला झाकून ठेवायचे दहा ते वीस मिनिट. तर तोपर्यंत इकडं बटाटे शिजलेले आहेत, एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. तर बटाटे सर्व सोलून घेतलेले आहेत मी. तर आता याच्यामध्ये वाटाणे पण टाकून घ्यायचे आणि एकदम बारीक अशा फोडी बनवून घ्यायच्यात. जास्त मोठ्या ठेवायच्या नाहीत, लहान मुलांना खाता येत नाहीत, यासाठी मी थोडंसं लहान फोडी बनवून घेत आहे. तर आता सर्व बटाट्याच्या फोडी तयार झालेल्या आहेत. कांदा व कोथिंबीर बारीक कट करून घ्यायची. तर गॅसवर मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे एक ग्लासभर भाजीसाठी गरम होण्यासाठी. तर आता एका भांड्यामध्ये काढून घेतले. दोन चमचे तेल टाकायचे, जिरे मोहरी टाकायची. जिरे मोहरी तडतडलेली आहे. आता याच्यामध्ये कांदा तळून घेण्यासाठी टाकलेला आहे. तर इथं कढीपत्ता टाकायचा आहे आवडीनुसार. लसूण अद्रकची पेस्ट टाकायची आता कांदा तळत आल्यावर. तर एकदम छान असा आता कांदा तळलेला आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचे. बेडगी मिरची पावडर टाकायचे अर्धा चमचा. घरगुती लाल तिखट टाकायचे अर्धा चमचा. घरगुती काळा मसाला टाकलेला आहे अर्धा चमचा. धने जिरे पावडर एक चमचा टाकायचे आणि कांदा लसूण मसाला टाकलेला आहे एक चमचा. तर आता हे सर्व तेलामध्ये परतून घ्यायचे. आता हे सर्व मसाला एकदम छान असा तेलामध्ये परतून घेतलेला आहे. तर आता बटाटा आणि वाटाणा ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे.
तर सुरुवातीला तेलामध्ये ही परतून घ्यायचे फोडी आणि वाटाणे. थोडंसं गरम पाणी टाकायचे, शेंगदाणा कूट टाकायचे थोडासा, वरून कोथिंबीर टाकलेली आहे. तयार झालेली आहे भाजी बटाट्याची. तर एक इथं आंबा घेतलेला आहे मी, रस बनवण्यासाठी धुवून घ्यायचा, सुरुवातीला वरचं साल काढून घ्यायचे. तर आता फोडी बनवून टाकायचे त्याच्यामध्ये. थोडंसं चिमूटभर मीठ आणि साखर टाकून घ्यायचे, एकदम बारीक वाटून घ्यायचे. तयार झालेला आहे रस. तर इथं पीठ एकदम जीव एकजीव करून घेतलेला आहे. तर आता याच्या लाट्या बनवून घ्यायच्यात पुरी बनवण्यासाठी. तर थोडंसं पीठ लावून अशा पद्धतीने लाट्या बनवून घ्यायच्यात. तर गॅसवर कढई ठेवली आहे, तेल टाकायचे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. तर आता सुरुवातीला मी पापड आणि कुरडई तळणार आहे आणि नंतर पुऱ्या तळून घ्यायच्यात. तयार झालेला आहे सर्व स्वयंपाक. तर मी बटाट्याची भाजी एका वाटीमध्ये काढून घेत आहे आणि एका वाटीमध्ये रस काढून घ्यायचा आहे. तर ताटामध्ये सुरुवातीला पुऱ्या घेतलेल्या आहेत, तर धपाटे घेतलेला आहे, कोंदीची पोळी पण वाढणार आहे ताटामध्येच. बटाट्याची भाजी भाजी तर इथे बटाट्याची भाजी आणि रस ठेवलेला आहे. मध्यभागी भात ठेवायचा आहे. पापड कुरडे ठेवलेले आहे याच्यामध्ये. तर सर्व ताट तयार झालेलं आहे, बघू शकता. तर आता मी भातावर सपक डाळ थोडीशी चमच्यानं टाकणार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.